येळकोट येळकोट, एक छंद, एक छंद. आज बिरोबाच्या या पवित्र भूमीमध्ये महाराष्ट्राचे बहुजन हृदय सम्राट लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या विचाराचं सोनं लुटण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी आमचे बहुजन बांधव या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सर्वांचं या बिरोबाच्या पावन नगरीमध्ये पहिल्या प्रथम स्वागत करतो आणि महाराष्ट्रातील तमाम बहुजन बांधवांनी हा कार्यक्रम आपण लाईव्ह पाहावा अशी विनंती करतो.
बिरोबाच्या या पावनभूमीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या विचारावरती प्रेम करणाऱ्या सर्व बहुजन समाजाच्या सर्व युवकांचं या ठिकाणी मी गोपीचंद पडळकरांचा एक छोटासा आणि एक प्रामाणिक, निष्ठावंत आणि जातीचा कार्यकर्ता म्हणून त्यांचा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे नेतृत्व कुठल्या राजघराण्यामध्ये निर्माण झालेलं नाही. आमदार गोपीचंद पडळकर नेतृत्व हे शेतकऱ्याच्या बांधावरती निर्माण झालेलं आहे आणि त्या नेतृत्वानं आज महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये बहुजन समाजाला एक आपली ओळख निर्माण करण्याची एक सुवर्ण संधी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून दिले कर दिली गेलेली आहे. ह्या बिर
काय काय घोषणा करतील?
आज गोपीचंद पडळकर साहेब काय बोलतील ह्याचंच लक्ष संपूर्ण महाराष्ट्राला लागलेलं आहे आणि त्याचबरोबर सांगली जिल्ह्यामध्ये जे गेल्या दिवसामध्ये जे बागड बिल्ली गोळा झाली होती त्या सर्वांचं लक्ष आजच्या या मेळाव्यामध्ये लागलेलं आहे. आणि तुमच्या माध्यमातून आणि या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं मी त्यांना सांगू शकतो, जोपर्यंत या काशीलिंगाचा भंडारा, या बिरोबा राजाचा भंडारा, आमच्या बाळूमामाचा भंडारा आणि आमच्या मायाका देवीचा भंडारा जोपर्यंत आमच्या साहेबांच्या कपाळावरती आहे, आमच्या गोपीचंद पडळकर साहेबांच्या कपाळावरती आहे, तोपर्यंत या पृथ्वी तलावरचा कुठलाच दैत्य, कुठलाच दानव आणि कुठला मनुष्य त्यांचं काहीसुद्धा बिघडू शकत नाही. हीच आमच्या या सर्वांच्या वतीनं तुमच्या माध्यमातून त्या सर्वांना एक सूचना देतोय, तुम्ही कितीही माणसं गोळा केली, तुम्ही कितीही काही केलं तर गोपीचंद पडळकर हे नेतृत्व हे गर गोरगरिबाच्या घरातून निर्माण झालेलं नेतृत्व आहे. ग कारण की ज्याला गरिबाच्या वेदना माहीत असतात, ज्याला खरोखर आर्थिक अडचणीत आलेले आलेल्यांच्या वेदना माहीत असतात, तेच नेतृत्व या संघर्षाच्या मातीमध्ये घडू शकतं, या संघर्षाच्या भूमीमध्ये रुजू शकतं.
बचाव मोर्चा झाला, त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ट्रोल करण्यात आलं, त्याला उत्तर मिळेल का?
हां हां मित्र उत्तर गोपीचंद पडळकर साहेबांना भरपूर भाषा येतात. ह्या महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी गोपीचंद पडळकर हा एकमेव असा आमदार आहे की त्यांना प्रत्येक जो भाषेत समजेल त्या भाषेमध्ये ते प्रत्येकाला उत्तर देण्याची क्षमता त्या आमदारांमध्ये आहे. आमदार काय बोलतील काय नाही हे थोड्याच वेळात तुम्हाला सर्वांना कळेल, संपूर्ण महाराष्ट्राला कळेल. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आमदार पडळकरांचे सर्व कार्यकर्ते हे एकत्र झाले. सर्व कार्य मी सांगलीमध्ये सांगलीच्या मी सांगलीमध्ये सांगलीच्या विष्णुअण्णा पाटील फळ मार्केटमधला एक छोटासा किरकोळ फळ विक्रेता आहे.
कुठून आलाय तुम्ही?
आमच्या मार्केटमध्ये गोपीचंद पडळकर जेव ज्यावेळी राजकारणामध्ये नाव घेतलं जात नव्हतं तेव्हा गोपीचंद पडळकर सायकलीवरनं आमच्या मार्केटमध्ये येऊन त्या ठिकाणी आमच्या समाजाला, आमच्या पूर्ण लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न करत होता.
सर्वजण बहुजन हृदय सम्राट आमचे मित्र, एक बहुजनांचा करा क्रांतीसूर्य सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या विचारांचं सोनं लुटण्यासाठी आलेल्या तमाम बहुजन समाज बांधवांना प्रथमतः गोपीचंद पडळकर साहेबांच्या वतीनं सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की हा बहुजनाचा पोरगा वाड्या वस्त्यामध्ये दऱ्या कपाऱ्यातून राहणाऱ्या बहुजनांच्या पोराला कुठं तर आज दिल्लीच्या तख्ताबरोबर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी आगेकूच करण्यासाठी जे प्रत्येक वर्षी बहुजनांचा दसरा मेळावा घेतात त्या दसरा मेळाव्यासाठी आम्ही आलोत, आपण या. आणि आज या असणाऱ्या आरेवाडीच्या बिरोबाच्या बाणातून बहुजनाचा ढाण्या वाघ जी डरकाळी फोडणार आहे त्या डरकाळीचा आपण साक्षीदार व्हावेत एवढीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.